आपल्या सर्वांना माहीत आहे, काल एक आमच्या महसूल परिवारामध्ये अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. वसमत तालुक्यातील आडगाव रंजे सध्याचे तलाठी आमचे संतोष पवार हे अतिशय हुशार, अतिशय प्रामाणिक, अतिशय कर्तव्यनिष्ठ कर्मचारी यांची एका मातीफिरू तरुणाने तीक्ष्ण हत्याराने अतिशय मानवीय जातीला काळीमा फासेल अशी निर्घृण हत्या केलेली आहे आणि त्यामुळे आज आमच्या महसूल परिवारावर शोककळा पसरलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, महसूलचा कर्मचारी हा विविध कामाने गुंतलेला असतो. त्यांच्याकडे येणारे असंख्य जनता असते. या जनतेच्या माध्यमातून आपल्याला मी विनंती करतो की असेच जर हत्या कर्मचाऱ्याचे होत असतील तर कर्मचारी काम करण्याच्या मानसिकतेमध्ये नाहीये. सरकारने याची दखल घेतली पाहिजे. कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी जो कायदा करता येईल ते कायदा शासनानं करावा. जसे की 353 कलम आहे, जे शासनानं अदखलपात्र केलेलं आहे. हा एक कर्मचाऱ्यावरला अन्यायच आहे, त्याचं संरक्षण काढल्यासारखं आहे. त्यामुळे माझी मायबाप सरकारला विनंती राहील की कर्मचाऱ्यावरचे जे हल्ले असतील, कर्मचारी अधिकारी असतील, त्यांच्यावर होणारे वारंवार हल्ले आहेत, हे तात्काळ थांबले पाहिजे. कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या दृष्टीने त्यांच्या संरक्षणात्मक ज्या बाबी आहेत त्याच्याबद्दल कडक कायदे झाले पाहिजे. आणि त्यातल्या त्यात काल जो हा भ्याड हल्ला झालेला आहे, एका मातेफिरू तरुणाने जो अतिशय मानवाला मानवी जातीला काळीमा फासेल असा भ्याड हल्ला केलेला आहे. अहो, मिरचीची पूड टाकून तुम्ही त्याच्यावर हल्ला करताय, बेसावधपणे हल्ला करताय, ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे बसलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे की तो जो गुन्हेगार आहे, सराईत गुन्हेगार आहे, तो जो मातेफिरू आहे, त्याला फक्त फाशी द्या, फाशी तरच त्या आमच्या परिवारातल्या कुटुंबाला न्याय मिळेल. हीच आमची खरी श्रद्धांजली राहील.
काल hingoli पोलिसांनी एक प्रेस नोट काढली आणि त्या प्रेस नोट मध्ये सांगितलं फेरफार करून देत नसल्याच्या कारणातून हा हल्ला झाला. नेमकं काय कारण होतं? ही hingoli पोलिसांची प्रेस नोट आहे. ही hingoli पोलिसांची प्रेस नोट आहे, तुम्ही पाहू शकता.
नाही आहे, तुम्हाला त्याची वस्तुस्थिती जर पाहायची असेल तर तुम्हाला कधीही बघता येईल, तुम्हाला त्याची शहानिशा करता येईल. असा कुठलाही प्रकार नाही आहे, तो फेरफारच्या बाबतीतचा कुठलाही प्रकार नाही आहे. त्याची चौकशी आपण करू शकता, त्याची वस्तुनिष्ठ पाहणी आपण करू शकता.
का हल्ला का झाला?
एक मातेफिरू तरुणाने संशयाच्या विचारातून हा केलेला हल्ला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.